नमस्कार सर्वांना. तर गाई झोपलेली आहे आता. तर मी ब्लाऊज कटिंग केलेले नेटचे, आपल्या राजश्री सारखीच आहे, राजश्रीची वयाची आहे. तर चला नेटचा ती व्हिडिओ बनवलेलं, शायद मुलांकडून स्टोरेज जास्त झाल्यामुळे डिलीट पण केला असेल. तर मी तीन ब्लाऊज आता शिवून म्हणजे असे कंप्लीट केलेले आहेत. तर त्या ब्लाऊजला बघा कशी शिवलेत, कटिंग दाखवते पहिल्यांदा. तर सुरुवात करूया कटिंगला आता आपण.
आपली राजश्री सारखी आहे ओ, राजश्रीच्या वयाची. आणि तिनं ऑनलाईन घेतलेली आहे पाचशे रुपयाची साडी. तर ही लेस लावणार आहे तिला, हे का नाही? मल्टीमध्ये बघा बरं कसं म्हणजे मॅच होत आहे, हे का नाही? होतं का नाही? तर मल्टीची आपण लेस लावणार आहे आणि ह्या दोन्हीपैकी एक मी पायपिंगला वापर करणार आहे कपडा, हे का नाही? तर चला, आपले ब्लाऊज शिवून कंप्लीट आहे. तुम्हाला दाखवते मी जेवढे ब्लाऊज शिवलेले आहेत. या बघू शकता. एक मिनिट, ही साडी फॉल लावाय घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या ब्लॅक ब्लॅक कलरचा मी हा शिवला, आता हा नेव्ही ब्लूचा शिवला आणि ही डिझाईन बनवली बरं का ब्लाऊजची, ही पण शिवली, दाखवते तुम्हाला एक एक करून. तर हे बघा, हा डिझाईन टाकलेला आहे ब्लाऊजला. तर बघू शकता तुम्ही, ही डिझाईन खूप छान आहे. एक हे खूप ट्रेंडिंग चालू आहे सगळीकडं ब्लाऊज हा. तर हे बघू शकता, ह्या हे कटोरी आहे, थ्री कटोरी, ठीक आहे. एक मिनिट, हे तुम्ही बघू शकता थ्री कटोरी आहे. आणि ब्लॅ जी बॅक नेक आहे ना, हा खूप चालू आहे, ट्रेंडिंग चालू आहे हा. ह्याचा हे कट आहे, लेस अशी लावलेली आहे. आता आपण प्रिन्सेस ब्लाऊज बघून घ्या, जो शिवला आहे त्याच ब्लाऊजचा हा शिवून घेतला मी. तर हा बघा प्रिन्सेस शिवला आहे, बटन लावलं आहे, पायपिंग ही छोटीशी पायपिंग लावलेली आहे. तर ही बाजू आहे, आजकाल खूप चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. हा पुढचा गळा आहे आणि माग बॅक न नेक असा आहे, बॅकचा गोल गळा आहे. तर खूप छान आहे, पाचशेची साडी पण खूप छान भेटलेली आहे, है का नाही? तर कंप्लीट झालेला आहे. बोलवते कोमल, येऊन घेऊन जा बाळा, इथं आहे. तर घेऊन जा, आपल्या राजश्रीच्या वयाची आहे, तिचा ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेला आहे प्रिन्सेस, ठीक आहे. आणि आवडला व्हिडिओ असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर कर नक्कीच करा. आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.